बाबल्या, पाऊस आला काय रे? ते दादाला बायला बोल इकडं. जनावर पाणी दाखव ना. बैलाला पाजलेलं आहे, गाय राहिल्या, शेळ्या राहिल्या. हम्म? जाय मग. हा, खोल पाणी गेलेलं आहे, पण काढावं कसं तरी. ते बादली की नाही? दादा कुठे गेला?
त्याच्यात ना हातच पुरत नाही तेव्हा याच्यात टाकीत.
ते बादलीने काढ ना, त्याला काहीतरी बांध, दोरी बिरी एखादी.
हे काय आलंय?
ताप आली म्हणते.
जाईन ना दवाखान्यात.
गेलते ना त्या दिवशी. बाबल्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये आणि लाईव्हमध्ये. कसे आहात मित्रांनो? लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वांना गुड आफ्टरनून. स्वागत आहे नानाच्या कॉमेडीमध्ये आणि लाईव्हमध्ये. फटाफट लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि आमच्या चॅनलवरील व्हिडिओ नक्की पाहत जा, नक्की तुम्हाला आवडतील. मित्रांनो, पाऊस सुरू झाला आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का? आत्ताच पाऊस सुरू झाला आहे, तेव्हा फटाफट कॉमेंट करून सांगा, पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? Welcome to live chat. Shyam, हाय श्याम, कसे आहात तुम्ही? बरे आहात का? <laughs> अरे बाबा, जय श्रीराम तर सारा इंडियाच म्हणतो नाही का? जय श्रीराम हा सगळा ऑल इंडिया में जय श्रीराम का ही नारा है. और क्या बोलेंगे बा. कसे आहात श्याम तुम्ही? बरे आहात का? श्यामजी, कसे आहात तुम्ही? बरे आहात का? कुठून बोलता तुम्ही? जय श्रीराम तर साऱ्या भारतातच बोललं जातं नाही का? सगळा भारतच मोठ्या आनंदाने आणि गर्वाने बोलतो.
बोला मित्रांनो. श्यामजी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये आणि लाईव्हमध्ये. तुम्ही मांडलेला मुद्दा हा खूप चांगला आहे आणि आम्हाला आवडला. तुम्हालाही आमच्याकडून जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, राधे राधे. लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि नानाच्या कॉमेडीचे व्हिडिओ नक्की पाहा जा. तुम्हाला आवडतील असे व्हिडिओ आम्ही अपलोड केलेले आहेत, तेव्हा एकदा नक्की जाऊन पाहायला हरकत नाही. श्यामजी बोला, कुठून बोलता तुम्ही? चला पटापट लाईक करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला शिशीवरील खाली या. लाईक करा, कॉमेंट करा, काहीतरी कॉमेंट करा. तुम्ही कॉमेंट केलं तर आम्हाला कळणार ना. चला फटाफट लाईक करा, कॉमेंट करा. श्यामजी कुठे गेले तुम्ही? श्यामजी बोला पुढं. चला मित्रांनो, बोला फटाफट, कॉमेंट करा. असं गपगप राहून कसं चालेल? काहीतरी बोललं पाहिजे. आमच्याकडे तर आता पाऊस सुरू झाला आहे. शेतामध्ये काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे तर सरकी खूप खूप चांगल्या प्रकारचे आमच्या गावाकडे शेती म्हणजे सरकी वगैरे आलेलं आहे. दोड्या आहे भरपूर लागलेला आहे, मालही भरपूर लागलेला आहे. त्यामुळे यंदा शेतकरी नक्कीच मजेत असेल. पण मित्रांनो, पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे, कारण आत्तापर्यंत पाहिजे तसा पाऊस म्हणजे पाणी साचेल असा पाऊस झालेला नाही. त्याच्यामुळे प्रॉब्लेम, उन्हाळ्यात पाण्याचा खूप प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे. तर चला मित्रांनो, तुमच्याकडे काय परिस्थिती आहे? पाऊस सुरू झाला आहे मित्रांनो, तुम्हाला नक्कीच आवाज येत असेल पावसाचा. पत्रे नाही का, पत्र्यावर वाजतंय ना. श्यामजी कुठे गेले? श्यामजी, चला फटाफट लाईक करा, कमेंट करा. चांगलाच पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो. गुड आफ्टरनून सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये आणि लाईव्हमध्ये. आमचे व्हिडिओ नक्की पाहा जा. तुम्हाला 100% तुम्हाला आवडतील असे व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही 100% हसणार आणि तुमचं 100% मनोरंजन होणार यात काहीच संशय नाही. तेव्हा तुम्ही नानाची कॉमेडी या यूट्यूब चॅनलवर जाऊन नक्की व्हिडिओ पहा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. श्यामजी बोला, जो मनापासून जय श्रीराम म्हणतो. श्यामजीने कॉमेंट केले आणि कुठे गेले का माहिती. श्यामजी, तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुणाच्या म्हणण्याने किंवा कुणाच्या सांगण्याने मनात असणारी भावना ही कमी किंवा जास्त होत नसते. तेव्हा हा काय इथं नाही ते. राहून दे, राहून दे, लावतो मी मागे. हा दोघं नाही तिथं ते भैयाला असं आवाज येत त्याला. ते आणता यायचं ना त्यांना, आणता नाही यायचा. गुड आफ्टरनून मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? नमस्ते, हाय, हॅलो, स्वागत आहे नानाच्या कॉमेडीमध्ये आणि लाईव्ह मध्ये. काय चाललंय मित्रांनो, फटाफट सांगा कॉमेंट करून. आहेत की पोरं आहेत? हे काय करते पलीकडे भैया? ए काय चाललंय? नाटक करतोय ती पोरगं, असं ते. श्यामजी चला, कुठे गेले श्यामजी?
माया त्या शेळ्याला खायला टाक ना. हं?
आणली ना मग.
ते ओलं झालंय, खात नसतील ते आता.
मग भूक लागली, मी जेवलो ना शाळा झाल्यापासून.
कुठे गेलता मग तू इतक्या वेळ? भैया कुठे गेलता? भैया आलता ना रे?
हा?
भैया आलता ना, कुठे गेला?
जेवून गेला.
हं?
जेवून आला का?
भाऊ आले का?
हम्म.
नेटवर्क नानाची मतलब, नानाची मतलब, नानाची मतलब नानाची कॉमेडी, नानाची मतलब नानाची कॉमेडी. नेटवर्क, स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं नानाच्या कॉमेडीमध्ये आणि लाईव्हमध्ये. ते माझ्या चॅनलचं नाव आहे मित्रांनो, नानाची कॉमेडी हे माझ्या चॅनलचं नाव आहे. बोला नेटवर्क, पुढे बोला. काय म्हणता अजून? कसे आहात? बरे आहात का तुम्ही? पुढे लिहा, अजून काय म्हणता? नेटवर्क जगडू. आता मी काय जाट काय बघून का बरं असं जात बघून सबस्क्राईब करतो आता बघून का रे? का हो बाबा, का हो दादा, असं का करता? जात बघून सबस्क्राईब करतो म्हणजे लांब शिरले म्हणायचं नाही का? असं का करता? नेटवर्क जगडू बोला, पुढे बोला. स्वागत आहे तुमचं आमच्या नानाच्या कॉमेडी या चॅनलमध्ये.
पुढे बोला मित्रांनो. नाना नेटवर्क जगडू जुगाडू, नेटवर्क जुगाडू. मला वाटतं हे तुमचं चॅनलचं नाव असावं, आहे का नाही? ओपन होतंय का पाहतो ना. नेटवर्क जुगाडू, नेटवर्क जुगाडू तुमचं हे चॅनलचं नाव आहे का? तुमचं जर चॅनलचं नाव असेल तर मी नक्की सबस्क्राईब करून ठेवील आणि तुमचे व्हिडिओ तुम्हालाही सपोर्ट करील. ठीक आहे. नेटवर्क जुगाडू. परंतु मी तुमचा चॅनल ओपन करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते चॅनल ओपन होत नाही. तुमचं चॅनल इथे माझ्याकडे ओपन होत नाही. तुम्ही एक व्हिडिओमध्ये कॉमेंट जर टाकली तर नक्कीच मी तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवील, त्याबद्दल काही संशय नाही. पुढे बोला, काय म्हणता नेटवर्क जुगाडू? चायनीज जातीच्या लोकांना मी सबस्क्राईब करत नाही. ठीक आहे, चायनीजचा ना आपला प्रॉब्लेमच आहे ना. हो, बरोबर आहे, तुम्ही जे बोलता ते बरोबरच आहे. आणि चायनीजचे अनेक ॲप बॅन करून टाकलेले आहेत भारत सरकारने, बरोबर. आणि चायनीज हा आपला मुळात दुश्मन आहे, शत्रू आहे आणि त्यांना कशाला सबस्क्राईब करायचं नाही का? आणि त्यांना कशाला सपोर्ट करायचा? चायनीज हा पहिल्यापासून आपल्याला दुश्मनच राहिला आहे आणि दुश्मन म्हणजे कसा विश्वासघात करणार आहे तो. तो 2 रुपये की तांदूळ खाणारे झाले मराठा, अभिनंदन. काय म्हणताय तुम्ही? 2 रुपये की तांदूळ खाणारे झाले मराठा, अभिनंदन. रॉको गवई, रॉक गवई, रॉक गवई, स्वागत आहे तुमचंही आमच्या नानाच्या कॉमेडी या चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, शक्य असेल तर असल्या कॉमेंट करत जाऊ नका, कारण हा एक सामाजिक आणि राजकीय विषय आहे, ठीक आहे. आणि आपला जो चॅनल आहे तो मनोरंजनाचा आहे, ठीक आहे. नीरज ध्रुव, हाय नीरजजी, हाय, स्वागत आहे तुमचंही आमच्या चॅनलमध्ये, नानाच्या कॉमेडीमध्ये. कसे आहात नीरजजी?
शक्य होईल तर राजकीय आणि सामाजिक कॉमेंट करत जाऊ नका कुठल्याही चॅनलवर. जे एंटरटेनमेंटचे असतात, आहे का नाही, तसं सामाजिक आणि राजकीय शक्य होईल तेवढे आपण प्रयत्न करत राहायचे की एकमेकाचे मन दुखून प्रत्येकाच्या भावनेचा आदर हा करायला पाहिजे प्रत्येकाने. तेव्हा मित्रांनो, असल्या कॉमेंट वगैरे कुठेही करत जाऊ नका, ठीक आहे. चायना तर बौद्ध राष्ट्र आहे, मग चायना दगा देईल आपल्याला, भारताला. हां, चायना बौद्ध राष्ट्र आहे, ठीक आहे, ही गोष्ट चांगली आहे. परंतु आतापर्यंत चायनाने आपण पाहतो ना, चायनाने आपला विश्वासघात केलेला आहे, ठीक आहे. रॉक गवई, चायना हा राष्ट्र वेगळा आहे, आपण इंडिया इंडिया हा आपला देश भारत आहे आणि बौद्ध राष्ट्र असल्याचा एक चांगली गोष्ट आहे ती. परंतु चायनाने भारताबरोबर आतापर्यंत विश्वासघात केलेला आहे, बरोबर. मित्रांनो, जोरजोरात पाऊस सुरू झालेला आहे आणि त्यामुळे थोडा प्रॉब्लेम येण्याची शक्यता निर्माण होत आहे. जोरजोरात आता पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो. बोला मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. नेटवर्क चायना बुद्ध राष्ट्र नाही, बुद्ध भारताचे आहे. चायना हा बुद्ध बुद्ध तर ही भारताचीच देण आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध हे भारताचीच देण आहे, परंतु चायनाने बुद्ध धम्म स्वीकारलेला आहे, बरोबर. बुद्धांचा धर्म, बुद्धाची शिकवण ही चायनाने स्वीकारलेली आहे मित्रांनो. बुद्ध हे नक्कीच भारताचे आहे. आता जोरजोरात पाऊसही सुरू झालेला आहे, त्यामुळे मला वाटतं मित्रांनो, आपण लाईव्ह थांबवला पाहिजे, कारण पावसाच्या खूप मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला असल्यामुळे येथे लाईव्ह करायला प्रॉब्लेम निर्माण होत आहे. ठीक आहे मित्रांनो, बाय. पावसाअभावी मधूनच हा लाईव्ह बंद करावा लागत आहे, त्यामुळे सॉरी तुमची. बाय मित्रांनो, बाय.